शहरातल्या श्री गणेश मूर्तींचे विसर्जन पर्यावरणपूरक व भक्तिभावाने करण्यासाठी नागपूर महानगरपालिकेने विविध ठिकाणी व्यवस्था केली आहे. मोठ्या मूर्तींच्या विसर्जनासाठी मनपाने यावर्षी गोरेवाडा, पोलीस लाईन टाकळी व लकडगंज भागातील कच्ची विसा मैदानात विसर्जन कुंडाची सोय केली आहे. विशेष म्हणजे 6 फूट व त्यापेक्षा मोठ्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी गोरेवाडा कृत्रिम तलाव सज्ज असून हा कृत्रिम तलाव कोराडी कृत्रिम तलावापेक्षा मोठा आहे. येत्या 5 सप्टेंबरपासून येथे विसर्जनाला सुरुवात होणार आहे. शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळांनी या व्यवस्थेचा लाभ घ्यावा असे आवाहन मनपाच्या अतिरिक्त आयुक्त श्रीमती वसुमना पंत यांनी केले आहे. नागपूर शहरात गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आहे. दरवर्षी गणेशोत्सवादरम्यान गणपतीच्या विसर्जनासाठी शेकडो गणपती मूर्ती कोराडी येथील तलावाकाठी तयार करण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडात नेण्यात येतात. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागपूर सावनेर राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण होते. तसेच गाड्यांकरिता लागणारे इंधन व व्यवस्थापन करण्याकरिता मोठ्या प्रमाणात लागणाऱ्या मनुष्यबळाचा खर्च वाढतो. त्याकरिता नागपूर महानगरपालिकाद्वारे नागपूर शहरातील विविध ठिकाणी कृत्रिम जलाशय कुंडाचे बांधकाम करण्यात आले आहे. त्यानुसार पोलीस लाईन टाकळी येथे 4 ते 6 फूट मूर्तीचे विसर्जन केले जाणार आहे. गोरेवाडे येथे 6 फूट व त्यापेक्षा मोठ्या मूर्तींचे विसर्जन करण्यात येणार आहे. लकडगंज येथील गच्ची विसा मैदान येथे 5 फूटपर्यंतच्या मूर्तींचे विसर्जन करण्यात येणार आहे. तर गोरेवाडा व पोलीस लाईन टाकळी येथे 4 मोठ्या क्रेन्स ही व्यवस्था असणार आहे. तसेच सर्वत्र विद्युत प्रकाश व्यवस्था असणार आहे. कॅमेरामॅन सचिन सनी भोंगाडे, ShankhnaadNews, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।